नमस्कार, मी प्रांजली. प्रांजल सायकॉलॉजीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल Psychological Counsellor, त्याचप्रमाणे लाईफ कोच. आपण मागच्या पार्टमध्ये बघितलं होतं की लोक आपल्याला रिस्पेक्ट देत नाही, लोक आपल्याला अव्हॉइड करतात, इग्नोर करतात, या आपल्या कंप्लेंट्स असतात. पण या कंप्लेंट्सवर आपण स्वतः विचार केला का की असं आपल्या बाबतीत का होतं? आपल्या काही चुका होतात का की लोक आपल्यासोबत असं बिहेव करतात? यासाठी आपण पार्ट वन केलेला आहे. तर हा जो आहे आपल्याला एक सिरीजसारखं करायचं आहे, म्हणजे दोन तीन पार्ट्समध्ये आपण याला डिवाईड करतोय, कारण आपल्या एका पार्टमध्ये सगळे पॉईंट्स कव्हर होत नाही आहे. पार्ट वनमध्ये आपण तीन पॉईंट्स बघितलेले आहेत. तर मी पार्ट वनची जी काही लिंक आहे ती सबस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देते, तेव्हा तुम्ही पार्ट वनसुद्धा नक्की बघा. आता आपण आजचा पार्ट टू स्टार्ट करतोय. तर पार्ट टूमध्ये आपण समोरचे काही मुद्दे घेणार आहोत. तर कुठले मुद्दे आहेत? तर आपल्याला वेळेचं महत्त्व आहे का? पहिले आपल्या स्वतःला विचारा की मी वेळेची किती पालन करते, मी वेळेला किती महत्त्व देतो, मी वेळेला किती महत्त्व देते. कारण जर आपण वेळेला महत्त्व देत नसू तर वेळ निघून जाते. वेळसुद्धा तुम्हाला महत्त्व देत नाही. वेळ हे सगळ्यांना माहिती आहे की वेळ कुणासाठीही थांबत नाही. एवढं सगळं माहीत असूनही आपण वेळेला महत्त्व देत नाही, ही आपली चूक नाही का? फॉर एक्झाम्पलसाठी आपण बघूया की वेळेला महत्त्व देणं म्हणजे काय. जर आपल्याला कुणी टायमिंग दिले आहे, आपल्याला भेटायचं आहे कोणाला, आणि त्यांनी म्हटलं आहे की मला सात वाजता येऊन भेटा, संध्याकाळी सात वाजता मला येऊन भेटा, तर आपण तिथे सात वाजता हजर असायला हवं. जर आपण त्या व्यक्तीने सांगितलं की सात वाजता या आणि आपण सात पाचला गेलो किंवा सात दहाला गेलो तर काय होणार? तो व्यक्ती पाच दहा मिनटं वेट करेल, तो भाग वेगळा झाला, त्याचा टाईम वेस्ट झाला त्याला. पण बरेचदा आपल्याला असं वाटतं की काय, मी तर फक्त पाच दहा मिनिट लेट झाले, एवढा काय त्याने फरक पडतो? फरक पडतो, कारण आपल्याला माहिती नाही समोरच्या व्यक्तीची काय प्लॅनिंग्स असतात, त्याचा टाइम टेबल कसा असतो, तो त्याचं टाइम मॅनेजमेंट कसं करतो. आपल्या पाच दहा मिनिटाच्या उशिरामुळे सुद्धा खूप फरक पडू शकतो. आणि आपल्या या सवयीचे काय दुष्परिणाम होतात ते आपण एकदा थोडं डिटेलमध्ये समजून घेऊया. नंबर वन, आपण दिलेल्या वेळात पोहोचलो नाही तर फॉर एक्झाम्पल एखादं, आता मी एक Psychological Counsellor आहे, माझं पर सेशन फिफ्टी मिनिट्सचं ठरलेलं आहे, परंतु जर एखादा क्लायंट टेन मिनिट्स लेट येत असेल आणि मी प्रोफेशनली, पंक्च्युअली त्या व्यक्तीला बोलली की मी सातचा टायमिंग दिला होता, म्हणजे तुमचं सेशन सात वाजतापासून सात पन्नासला ते संपायला हवं, कारण मी माझा नेक्स्ट क्लायंटला आठची वेळ दिलेली आहे आणि जे टेन मिनिट्स त्याच्यामध्ये राहतात ते मला स्वतःसाठी लागतात, समोरच्या केसचं प्रिपरेशन करण्यासाठी किंवा ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी असतात त्या करण्यासाठी. तर समोरचा व्यक्ती काय करेल की तुम्ही टेन मिनिट्स मिळाले, फिफ्टी मिनिट्सचं सेशन आहे, तुम्हाला फोर्टी मिनिट्सच तो एंटरटेन करेल, राईट? म्हणजे तुमचं टेन मिनिट्सचा लॉस आहे आणि टेन मिनिट्समध्ये खूप काही होऊ शकतं. वेळेचं महत्त्व कधी कळतं? जेव्हा आपली लोकल किंवा आपली ट्रेन ही एका मिनिटाने नाही तर काही सेकंदाने मिस होते, त्यावेळेस आपल्याला त्या वेळेचं महत्त्व कळतं. ज्यावेळेस आपण हॉस्पिटलमध्ये असतो त्यावेळेस आपल्याला जसं श्वासाचं महत्त्व कळतं, तसं एखाद्याची ट्रेन किंवा फ्लाईट मिस झाली तेव्हा त्याला टाईमचं महत्त्व कळतं. पण ही टाईमची पंक्च्युअलिटी आहे तिचं आपण हॅबिटेट केली, आपला सवयीचा भाग केला, तर लोकांचा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोनसुद्धा चेंज होतो. लोक म्हणतात की नाही, तो ऑर ती खूप पंक्च्युअल आहे टाईमच्या बाबतीत, तिचं सगळं काम किंवा त्याचं सगळं काम अगदी परफेक्ट टाईमवर असतं, तिथे उशीर करून चालत नाही. त्यामुळे काय होतं, जो व्यक्ती वेळेचं पालन करतो, टाईम मॅनेज करतो, त्याचं महत्त्व आपोआप काहीही न बोलता त्याच्याबद्दल एक समोरच्या व्यक्तीमध्ये एक रिस्पेक्ट निर्माण होतो, काहीही न बोलता. एक्सेप्शनल केसेसमध्ये काही होऊ शकतं, but maximum time, for example ten times तुम्ही एखाद्या व्यक्तीला भेटत आहे किंवा टेन टाइम्स तुम्ही एखाद्या ठिकाणी जात आहात. फॉर एक्झाम्पल आपण पकडूया ऑफिसला जातोय आपण, ट्वेंटी फाय डेजचं जरी ऑफिस पकडलं, ट्वेंटी फाय डेजपैकी तुम्ही two days, one days or two days late झाले, it's acceptable. पण तुम्ही त्या ट्वेंटी फाय डेजमध्ये एट डेज लेट होत असाल तर it's not acceptable. तर इन शॉर्ट, आपल्याला जर आपला रिस्पेक्ट वाढवायचा असेल, तुम्हाला वाटत असेल की आपण रिस्पेक्टफुल पर्सन असायला हवं, आपण सगळ्यांनी रिस्पेक्ट द्यायला हवं, टाईम मॅनेज करा.
टाईमचं महत्त्व जाणा. Then second point आपण जाऊया की लवकर कुणाला उत्तर देऊ नका. बरेचदा काय होतं की कधी आपल्याला कुणी क्वेश्चन विचारतो, आपण पटकन काहीतरी उत्तर देतो. हां, तुझं जमेल का त्या दिवशी, किंवा तू करणार का हे का, आपण इतका फास्ट उत्तर देतो. तर लगेच उत्तर देऊ नका, थोडा विचार करा. म्हणजे खूप विचार करायला पाच दहा मिनटं घ्या, depend on situation, on question etcetera. तर त्यावेळी तुम्ही विचार करा की थोडा विचार करा आणि नंतर बोला. जर तुम्हाला कोणी विचारलं की अरे चलतोस का, आपण आज रात्री ना थोडं जाऊया बाहेर फिरायला, पार्टी करायला, तर लगेच हो किंवा नाही म्हणू नका. किंवा अरे त्याचा बर्थडे आहे, त्याच्या बर्थडे पार्टीला जायचं आहे, लगेच हो किंवा नाही म्हणू. हे मी छोटी छोटी उदाहरणं देत आहे. तुम्ही विचार करा, छोट्या छोट्या उदाहरणासाठी आपल्याला विचार करायला हवा. तर मोठ्या बाबतीत एखाद्याने तुम्हाला विचारलं की तू ही प्रॉपर्टी घेणार का, किंवा तू या मुलीशी लग्न करणार का, तर हे झाले आपल्या आयुष्यातले मोठे डिसिजन्स. तेव्हा त्याला लगेच रिप्लाय करू नका, विचार करा आणि नंतर रिप्लाय करा. त्यानंतर बरेचदा काय असतं की डिस्कशन सुरू असतं किंवा एखादा व्यक्ती आपल्याला काहीतरी बोलतो, त्यावेळेस आपल्याला बरेचदा काही गोष्टी माहिती नसतात आणि आपल्याला माहिती नाही हेही आपल्याला जाणवू द्यायचं नसतं, मग आपण काहीतरी हो नाही मध्ये रिप्लाय करतो. पण तसं करू नका. रिप्लाय करायला कुठलीही घाई करू नका, वेळ घ्या आणि नंतर रिप्लाय करा. तुम्ही पटकन रिप्लाय केला म्हणजे तुम्हाला सगळं माहिती आहे, तुम्ही खूपच स्मार्ट आहात असा त्याचा अर्थ होत नाही. विचार करा आणि मग योग्य ते उत्तर द्या. कारण कधी कधी या गोंधळात बरेचदा आपण रागाच्या भरात कुठलाही डिसिजन घेतो, काहीही आन्सर देतो, काहीही उत्तर देतो आणि मग त्याचा पश्चाताप करावा लागतो. तेव्हा जे का काही उत्तर द्यायचं असेल तेव्हा ते विचारपूर्वक द्या, घाई करू नका. Then आपण थर्डकडे जाऊया. स्वतःच्या रागावर लक्ष द्या. मला ना खूप राग येतो खरंच. अगदी होतं काय ना की मी खूप शांत असते, पण मला कधी कधी खूप राग येतो. माझा ना रागावर कंट्रोलच राहत नाही. रागावर कंट्रोल करायला शिका. रागावर कंट्रोल कसा करायचा यासाठी आपण एक स्पेशल व्हिडिओ बघणार आहोत. तो व्हिडिओ मी नक्की लवकरच आपल्या समोर आणेल. तर रागावर कंट्रोल करायला शिका. त्याच्या काही छोट्या छोट्या टेक्निक्स असतात, त्या टेक्निक्सचा तुम्ही काही दिवस सराव केला ना की तुम्ही रागावर कंट्रोल करू शकता. हे मी नुसत्या क्लायंटच्या एक्सपिरियन्सवरून नाही, मी माझ्या स्वतःच्या एक्सपिरियन्सवरून सांगते.
खूप कठीण नाही आहे हो रागावर कंट्रोल करणं. छोट्या छोट्या ट्रिक्स तुम्ही आत्मसात केल्या तर तुम्ही सहज रागावर कंट्रोल करू शकता. रागावर कंट्रोल नाही केलं तर त्याचे किती वाईट परिणाम होतात हे मी तुम्हाला सांगायला नको. बरेचदा लोक रागाच्या भरात आपल्याच लोकांना काहीही बोलतात आणि त्या बोलण्याने वाद वाद वाढत जातात. रागाच्या भरात आपण आपल्या जवळच्या व्यक्तीवर हात उगारतो आणि कायमचे आपले रिलेशन्स डिस्टर्ब करून ठेवतो, ब्रेक करून ठेवतो. तेव्हा माझा येणारा रागावर कंट्रोल कसा करावा हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तुम्ही लवकरच आणेल. आणि रागावर कंट्रोल करण्याच्या ट्रिक्स आत्मसात करा तर तुम्ही नक्की रागावर कंट्रोल करू शकता. बरेचदा काय होतं ना, रागाच्या भरात अगदी मोठ्यांचं काय, छोटी छोटी मुलं त्यांना सुद्धा आजकाल फार राग यायला लागलाय. हां, आईने मला जे पाहिजे ती भाजी बनवून दिली नाही, मग ते ताट फेकून देणार. आईने. आणि अगदी छोट्या मुलांचं तर आजकालचं मोबाईलचं फार झालेलं आहे की हां, माझ्या हातून मोबाईल घेतला मग ते हे फेकणार ते फेकणार. त्यापेक्षा थोडी मोठी मुलं झाले, आईने मोबाईल काढून घेतला म्हणून आत्महत्या करणार. हा राग आहे. या रागावर कंट्रोल. आणि हे छोटी मुलं कुठून शिकतात? आपलंच बघून शिकतात, मोठ्यांचंच बघून शिकतात. तेव्हा रागावर कंट्रोल करा, खूप गरजेचं आहे. आज आपण या समोरच्या तीन ट्रिक्स बघितल्या पार्ट टूमध्ये. समोर आपण पार्ट थ्रीमध्ये आणखी आपल्या तीन ट्रिक्स बघणार आहोत की आपल्याला रिस्पेक्ट कसा मिळावा. कारण राग राग करणाऱ्या व्यक्तीचा कोणी रिस्पेक्ट करते का हो? नाही म्हणते तो फार रागीट आहे, नको, त्याच्यापासून दोन हात लांब, दोन हात दूर राहायला हवं. तेव्हा रागावर कंट्रोल करा. मग तुम्ही सगळ्या सगळ्यांना हवे हवेसे वाटाल आणि सगळ्यांना वाटतं की मला हवं हवंसं सगळ्यांनी करावं, तर ते दुसऱ्यांच्या हाती नाही आहे, ते आपल्या बिहेवियरवर डिपेंड आहे. त्यासाठी आपल्याला ह्या टिप्स जाणून घ्यायच्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. Pranjal psychology या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा प्रतिसाद मला असाच भरभरून मिळू द्या. तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.